मुख्यमंत्री devendrafadnavis आणि त्यांच्या बावीस मंत्र्यांनी प्रचंड मोठा भ्रष्टाचार केलेला आहे, ती प्रकरणं मी बाहेर काढलेली आहेत असं एका नेत्याने जोरकसपणे आरोपसत्र चालवलेलं होतं. त्या नेत्याचं नाव होतं धनंजय मुंडे. ज्या वेळेला ते विधान परिषदेमधले विरोधी पक्षनेते होते. आता आज काय म्हणता येईल, बावीस मंत्री मिळून जो भ्रष्टाचार करण्यात आलेला नव्हता तर तो एकाच मंत्र्यांनी आत्ता केलेला आहे आणि त्याचं नाव आहे धनंजय मुंडे. असं एकूण आता व्हिसल ब्लोअर अंजली दमानिया, सुरेश धस आणि इतर बरेच जण, विजय कुंभार माहिती अधिकारातले कार्यकर्ते, हे सगळे मिळून ज्या पद्धतीने आरोप करत आहेत त्या पद्धतीने धनंजय मुंडे यांनी भ्रष्टाचाराचा एक नवा विक्रम प्रस्थापित केलेला आहे असं सगळं दिसतंय. आता आजारी आहेत ते, त्यांना काय काय झालेलं आहे हे त्यांनी ट्विट करून सांगितलेलं आहे. त्यामुळे ते आता येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये देखील उपस्थित राहतील की नाही याच्याबद्दल प्रश्नचिन्ह आहे. अर्थातच ते उपस्थित राहणार नाही, कारण महायुतीच्या सरकारवर एक संकट आलेलं आहे आणि त्या संकटाचं नाव धनंजय मुंडे हेच आहे. आपलेच दात आणि आपलेच ओठ अशी परिस्थिती devendrafadnavis यांची झालेली आहे. कारण की सुरेश धस यांनी आज असं सांगितलेलं आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची एक जी शाखा आहे ती भारतीय किसान मंच, या शाखेने धनंजय मुंडे यांच्या भ्रष्टाचाराच्या संबंधी विचारणा केली होती, आरोप केला होता आणि तसं पत्र तत्कालीन उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांना दिलं होतं आणि devendrafadnavis यांनी त्या पत्रावर एक शेरा मारला होता आणि तो शेरा असलेलं पत्र कृषी खात्यातून गायब झालेला आहे. ते गायब का झालं तर वाल्मिक कराडने ते फाडून टाकलेलं आहे असं सुरेश धस यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे बघा आता हे काय कसं लिंक करता येईल ते बघा की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे आज तर ओ एस डी नेमले गेलेले आहेत. अतिशय कटाक्ष दुर्बिणीतून पाहिलं जात आहे की कोण काय करतंय आणि धनंजय मुंडे यांनी काय काय उद्योग केलेला आहे याच्याबद्दल सगळे कागदपत्र व्यवस्थितपणे बाहेर पडत आहेत. आता धनंजय मुंडे यांना नेमकं टार्गेट कुणी केलेलं आहे, म्हणजे शरदचंद्र पवार गटाने केलेलं आहे, शिवसेनेने केलेलं आहे, की काँग्रेसनी केलेलं आहे, तर ते भारतीय जनता पार्टीतूनच त्यांना टार्गेट करण्यात आलेलं आहे. मग धनंजय मुंडे मात्र त्याबद्दल बोलणार नाही, कारण की अजित पवारांची तशी त्यांना ताकीद असावी. आता अजित पवार ज्या वेळेला विरोधी पक्ष नेते होते, म्हणजे जून दोन हजार तेवीस मध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की बदल्यांमध्ये भ्रष्टाचार होतोय आणि कृषी सहाय्यक पदासाठी तीन लाख रुपये असा रेट आहे, असं अजित पवारांनी जाहीर केलं होतं. त्या मानाने सुरेश धस यांनी आज जो रेट जाहीर केलेला आहे तो काहीतरी पन्नास हजार वगैरे असा आहे कृषी सहाय्यक पदाचा. तर एकूण जे सध्याचं जे चित्र आहे तर धनंजय मुंडे यांना नेमकं कुणी टार्गेट केलेलं आहे आणि धनंजय मुंडे हे दोषी तर आहेतच, त्याच्याबद्दल शंकाच आता राहिलेली नाही. ते त्यांचा राजीनामा कशा पद्धतीने झालेला आहे किंवा होईल हेही आता काही स्पष्ट म्हणजे जवळपास स्पष्ट झालेलं आहे. या एकूणच विषय आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. एक तटस्थ पत्रकारिता म्हणून सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करत असतो. हे बघा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि त्या त्या संघाचा जो वचक आहे, त्याचा जो त्यांचं संघाचा जो रिमोट कंट्रोल आहे तो अगदी नरेंद्र मोदी सरकार याच्या सर, त्या सरकारवर देखील चालतो असं म्हटलं जातं. आता पहिले जे म्हणजे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मधलं जे मोदी सरकार होतं तिचा एक हाती कारभार होता. आता काय आलं की दोन कुबड्या आलेल्या आहेत, चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार. त्यामुळे मोदी सरकार तीन पॉईंट झिरो हे जे आहे याच्यावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा किती वचक आहे हे आता नरेंद्र मोदी यांच्या वेगवेगळ्या भूमिकातून दिसत आहे. मग आता नरेंद्र मोदी जसं म्हणतात ना, खाऊंगा ना खाने दूंगा, मग त्यांनी महायुतीच्या आमदारांची मार्गदर्शन ते त्यांना मार्गदर्शन केलं होतं, तिथं अर्थातच धनंजय मुंडे नव्हते. मग आमदारांनी कसं वागावं, साधं राहावं आणि बदल्यांच्या फाईल घेऊन मंत्रालयात इकडं तिकडं फिरू नये, मंत्र्यांकडे अँटी चेंबरमध्ये जाऊ नये, असं नरेंद्र मोदी यांनी महायुतीच्या आमदारांना सांगितलं होतं. आणि मग सुरेश धस यांनी ते मनावर घेतलं की आता आपलं सेटलमेंट झालंय धनंजय मुंडे यांच्या बरोबर, आपण अक्षरशः म्हणजे आपले बत्तीसच्या बत्तीस दात आता पडलेले आहेत, ते कुणी पाडले, हे पंकजा मुंडेंनी पाडले की चंद्रशेखर बावनकुळेंनी पाडले, हे आपण मुख्यमंत्र्यांना नंतर सांगणार आहोत, हा असं सुरेश धस म्हणत आहे. आता ते धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करायला लागलेले आहे.
त्यांनी वेगवेगळे जे प्रकरण काढले, पीक विमा घोटाळा असेल वगैरे, parli पॅटर्न असेल, अमुक असेल, हार्वेस्टर अनुदान त्याच्यामध्ये खाल्लेले पैसे असतील, कृषी साहित्य घोटाळा, काल त्यांनी ते इत्यंभूत सगळे आकडेवारी ती जाहीर केली. म्हणजे नॅनो युरिया कितीला खरेदी केलेला आहे, स्प्रे पंप कितीला खरेदी केलेला आहे, आणि या तीनशे कोटीच्या आसपास जो काही घोटाळा झालेला आहे, जिथं दोन हजार सतराच्या डीबीटी धोरणाचं उल्लंघन झालेलं आहे, जिथं तत्कालीन कृषी आयुक्त प्रवीण गेडाम असतील, अनुप कुमार असेल, त्याच्यानंतर सचिव व्ही राधा असतील, यांनी सगळ्यांनी आक्षेप नोंदवले होते, ते सगळे बासनात गुंडाळे आणि ते फेकून दिले. त्यांचे आक्षेप अक्षरशः त्यांच्या बदल्या करून टाकल्या. आणि मग धनंजय मुंडे हे जे काही टेंडर काढायचे आपल्या प्रमा आपल्या मनाने मनानेच, म्हणजे मंत्रिमंडळामध्ये काही ठरलेलं नाही तरी ते टेंडर काढायचे की मंत्रिमंडळाने ठरवलंय, त्याच्यामुळे टेंडर काढायला काय हरकत नाही, असे खोटं पत्र द्यायचे, अध्यादेश काढायचे, घोटाळे करायचे. मग हे घोटाळे पाहण्यासाठी असा महाघोटाळेबाज कल्पक कुणीतरी माणूस आपल्या बरोबर पाहिजे. मग वाल्मिक कराडशिवाय कोण कल्पक असणार? मग सुरेश धस यांनी जे पत्रकार परिषदेमध्ये सांगितलंय की beed जिल्ह्याचे मालक मंत्री म्हणून वाल्मिक कराड काम करत नव्हता, तर तो धनंजय मुंडे मंत्री म्हणून जे काही राज्याच्या दृष्टीने खरेदी करत होते त्या त्या खरेदीचं स्वरूप देखील वाल्मिक कराड ठरवायचं. आणि वाल्मिक कराडनी चक्क devendrafadnavis यांचं शेरा असलेलं ते पत्र, भारतीय किसान मंचाचं जे पत्र की ज्यांनी आक्षेप घेतला होता की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर करा शेतकऱ्यांना, तो त्यांना जे काही खरेदी करायचं आहे त्यांना त्यांनी जे काही सामान खरेदी केलेलं आहे, साहित्य खरेदी केलेलं आहे, परंतु चुकीच्या लाभार्थ्यांना लाभ होतोय तो देण्यासाठी आणि साहित्य खरेदी करताना आपापाचा माल गपापा करण्यासाठी हे धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडने जे काही उद्योग चालवलेले आहेत ते निदर्शनाला आणलं होतं. आता भलं वाल्मिक कराडचं त्याच्या त्या पत्रामध्ये नाव नव्हतं, परंतु हे पत्र फाडून टाकलं वाल्मिक कराडने. मग आता हे devendrafadnavis यांना माहिती नव्हतं का आतापर्यंत? निश्चित माहिती असणार आहे. म्हणजे संघाची जी काही संघाचे जे अधिकारी आता घुसलेले आहेत ते जसे दोन हजार चौदा दोन हजार एकोणीसच्या दरम्यान देखील होते, म्हणजे तत्कालीन ते विरोधी पक्षनेते किंवा आपले हे प्रदेशाध्यक्ष काँग्रेसचे नाना पटोले यांनी आरोप केला होता नंतर की पहिल्या देवेंद्र फडणवीस सरकारमध्ये आर एस एसचे लोक घुसलेले आहेत, त्यांना टक्केवारी दिली जाते, त्यांना कंत्राट दिले जातात, त्यांना नेमणुका दिल्या जातात, ते कशा दिल्या जातात याचा त्यांनी पाढा वाचला होता. मग आता दुसऱ्यांदा हे बहुमताचं, प्रचंड बहुमताचं devendrafadnavis सरकार आलेलं आहे. आणि मग आता काय होतंय, त्याच्या आधी जे दोन अडीच वर्ष जे शिंदे आणि फडणवीस सरकार होतं ते महायुतीचंच होतं, ते डबल इंजिनचं. आता तर ट्रिपल इंजिनचं सरकार आलेलं आहे. मग याच्यामध्ये काय चाललेलं आहे नेमकं? मग जसं devendrafadnavis विरोधी पक्ष नेते होते, त्यांनी uddhavthackeray यांचं जे सरकार आहे बदल्यांचा कसा महाघोटाळा करताय हे निदर्शनाला आणलं होतं. आणि एक उदाहरण जे गाजलेलं आहे, त्यांनी अनिल देशमुखांचा जो राजीनामा घेतला, cbi ला कामाला लावलं आणि ते पेन Drive आणि ते सगळे खुलासे त्यांनी जे केले होते त्याच्यावर uddhavthackeray यांनी तर देवेंद्र फडणवीस यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं होतं. जो ऑफिशियल सिक्रेट ऍक्ट आहे एकोणीसशे तेवीसचा, गोपनीयतेचा भंग, तो देवेंद्र फडणवीस यांनी केलेला आहे. त्यांनी कागदपत्र पळवलेत म्हणून त्यांच्यावर तो गुन्हा दाखल करा, त्यांची चौकशी करा असं त्यांनी अधिकाऱ्यांना सांगितलं होतं. आता ते पेन Drive वगैरे ते सगळं होतं, त्याच्यामुळे ते सायबर गुन्हा, मग ते सायबरच्या सगळ्या सेलनी तो चौकशी केली होती. सागर बंगल्यावर देवेंद्र फडणवीस यांची दोन तास चौकशी झाली होती. अर्थात त्यांनी ते जे काही त्यांनी त्यावेळेला सांगितलं की मी व्हिसल ब्लोअर म्हणून काम करतोय. मग आता जे व्हिसल ब्लोअर जे आहेत ते अंजली दमानिया, सुरेश धस आहेत, ते विजय कुंभार आहेत, हे शिट्ट्या वाजून वाजून थकले. मग ते आता हे जे कागदपत्र जे बाहेर आलेले आहेत, येत आहेत, मग आता गोपनीयतेचा भंग होत नाही का? मग सुरेश धस म्हणतात की मा जसं अंजली दमानियांवर मी आबरू नुकसानीचा खटला दाखल करेल, जसं मुंडे धनंजय मुंडे म्हटले होते, मग त्यांनी माझ्यावर देखील तो गुन्हा दाखल केला पाहिजे. तेच पाहिजे. म्हणजे कोर्टाच्या पायरीवर एकदा चढल्यानंतर सगळ्या खुलासा येणार आहे. मग हे सगळं मग इतके दिवस झाले, म्हणजे स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये जसं मनोज जरांगे पाटील म्हटलेले आहेत की सह आरोपी करा धनंजय मुंडेंना, इथपण हे सगळं गेलेलं आहे. आणि वाल्मिक कराडचा कुठे कसा काय काय संबंध होता, म्हणजे संपत्तीच्या बाबतीत हे तर भागीदार आहेच, ते सगळं लिखापडी वगैरे सगळे कागदपत्र ते बाहेर आलेले. आता कृषी मंत्री म्हणून तुम्ही जो घोटाळा करत होते केलेला आहे, आणि मग तुम्ही वाल्मिक कराडची सोबत कशी घेतलेली आहे आज सुरेश धस यांनी सांगितलेलं. मग आता करणार काय देवेंद्र फडणवीस, हा मुद्दा आहे. आता महाकुंभ मेळाव्या त्या महाकुंभामध्ये ते सुचिरभूत व्हायला गेले होते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्याच दिवशी. धनंजय मुंडेंची कशी भेट झालेली आहे सुरेश धस यांची, ते सगळं उघड झालं, ते लीक झालं. मग सुरेश धस यांचा कार्यक्रम नेमका कुणी केला, आता वापरा आणि फेकून द्या असं काही केलं गेलेलं आहे का? कारण की चंद्रशेखर बावनकुळे हे तर काही स्वतःच्या मनाने एवढं काही बोलणार नाही. बरं ते बोलले तर बोलले, असं बोलले की साडेचार तास मॅरेथॉन मिटिंग झाली. इकडे सुरेश धस यांना ते मान्य नाही, वीस पंचवीस मिनिटं भेटलो, ते प्रीती भोजन होतं, मला माहित नव्हतं मुंडे येणार आहेत वगैरे, ते असं झालेलं, असं ते बोलले होते.
हे सगळं आहे, हे चाललेलं नेमकं काय? धनंजय मुंडे यांना का वाचवलं जातं? आणि बदल्यांचा जो भ्रष्टाचार आहे, कुठलंही सरकार असो, म्हणजे मध्ये तर शिंदे फडणवीस सरकारने काय केलं तर बदल्यांचा जो अधिनियम आहे जो दोन हजार पाच मध्ये ठरलेला आहे, म्हणजे त्या बदल्यांचे नियम सुद्धा बदलले होते की कोणत्या काळामधले बदल्या केल्या पाहिजे, मे महिन्यामध्ये केल्या पाहिजेत. परंतु यांनी काय केलं, ते ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये तो बदल्यांचा अधिनियम बदलला. मग त्याच्यामध्ये काय झालेलं आहे, लोकसभा निवडणूक येणार आहे, अमुक होणार आहे, तमुक होणार आहे, हे कारण दाखवले गेले. त्यावेळेला बदल्यांमध्ये किती पैसे घेतले गेलेले आहेत, कुणी घेतले गेलेले आहेत. आता जर धनंजय मुंडे यांचं रेट कार्डच बदल्यांचं सुरेश धस यांनी बाहेर काढलेलं आहे, असं प्रत्येक खात्यामध्ये ते झालेलं आहे. त्याच्याबद्दल कोणी कोण ओरडत आहे? आता हे पन्नासच्या संख्येमध्ये जे संकुचित झालेले आहेत विरोधी पक्ष, सगळे आमदार, पण यांच्या तोंडाला कोणी कुलूप लावलेलं आहे? कारण हे सब घोडे बारा टक्के. म्हणजे विरोधी पक्ष नेते असताना विजय वडेट्टीवार यांनी सांगायचं की बघा डीबीटी धोरणाला कसा हरताळ पाजलेला आहे, अमुक केलेलं आहे, तमुक केलेलं आहे, आणि मी तर तेव्हा बोललोच होतो, असं काहीतरी वरवर हे करायचं. परंतु तुम्ही रान का पेटवत नाहीये? गावागावामध्ये, तालुक्या तालुक्यामध्ये लोकांमध्ये जाऊन याविषयी का काय का काही करत नाही? हाच प्रश्न uddhavthackeray यांच्या शिवसेनेला, हाच प्रश्न काँग्रेसला आहे. हे का करत नाहीयेत? कारण की हे सगळेजण एकाच माळ्याचे मणी आहेत. हे सगळे उद्योग जे आहे ना, ते सरकार कुणाचंही असो, बदल्यांमध्ये प्रचंड पैसे खाल्ले जातात. आता कृषी खातं असो, म्हणजे मलाईदार खातं पाहिजे, मलाईदार खातं, खाते वाटप का लटकलं होतं इतके महिने? महायुतीला एवढा मोठा विजय मिळवून दिले, त्याचे कारणच हे. आपल्याला वाटतं कृषी सहाय्यक काय पद आहे, अहो किती लाटले जातात. आणि जसं गुण नियंत्रण आहे, अमुक आहे, आयुक्त आहे, सह आयुक्त आहे, मोठमोठे अधिकारी आहेत कृषी खात्यातले, त्यांचे काय कोट्यावधी रुपयांचे रेट दिले जातात. मग ना हा ह्या नाक्यावर किती गल्ला गोळा होतो, टोल नाक्यावर किती होतो, इकडे किती होतो, पोलिसांचे ते रेट किती आहेत? जर कृषी खात्यातले एवढे रेट असतील तर गृह खात्यातल्या बदलीचे किती रेट आहेत? पण विरोधी पक्ष बोलत नाही. आणि महायुतीचे जे महान नेते आहेत, त्यांना तर काहीच घेणं देणं नाही आहे. ajitpawar विरोधी पक्ष नेते असताना तुम्ही एक महिने आधी काय बोलत होता बदल्यांच्या विषयी, काय रेट सांगत होता लोकांना? आणि ज्यावेळेला तुम्ही उपमुख्यमंत्री झाला तर रेट थांबून गेले, सगळी पारदर्शकता आली, प्रामाणिकपणा आला तुमच्या करण्यामध्ये. तुम्ही कठोर प्रशासक आहात, तुम्ही प्रशासन काय करताय, कसं हलतंय, कसं हलवायला पाहिजे, हे तुमच्यामध्ये सगळी ताकद आहे ना. मग आता तुम्ही असं ठामपणे सांगू शकता का? तुम्ही शपथ घेतलेली आहे ना. म्हणजे कुणी असो, अजित पवार असो, कोणीही असो, हे सगळे एका माळेचे मणी आहेत आणि निर्लज्ज किती पद्धतीने काम कारभार कसा करायचा याचं सगळ्यात मोठं उदाहरण सध्या maharashtraला दिसतंय. त्यामुळे आपण बघत राहायचं, हे एकमेकाच्या एकमेकावर आरोप करतील, रात्री भेटतील, मिटून टाकतील आणि बघू कोर्टामध्ये गेल्यानंतर काही नाही. व्हिसल ब्लोअर आपलं काम करत राहतात, बोलत राहतात, लोक संताप व्यक्त करत राहतात, पण राजकारण्यांची कातडी गेंड्याची कातडी असते, त्या कातडीवर जराही परिणाम होत नसतो. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.